शेतकऱ्यांच्या असंतोषाबद्दल तू मगाशी बराच बोलला, पण मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचा असंतोष हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतांमध्ये दिसू शकतो का?
कविता, त्यासाठी मुद्दा हा लक्षात घ्यावा लागेल की भाजप किंवा केंद्र सरकारचं धोरण बघितलं तर आतापर्यंतच्या दहा वर्षातल्या निवडणुका ग्राहक केंद्री धोरण त्यांचं राहिलेलं आहे. म्हणजे ग्राहकाला त्रास होऊ नये अशा बेताने त्यांची धोरणं असतात.
हम्म हम्म हम्म
म्हणजे निर्यात बंदी असेल किंवा मग आयात शुल्क वाढी असेल, कुठल्याही गोष्टीला सर्वसामान्य भाजपचा मतदार कोर वोटर कोण आहे की जो शहरी मतदार आहे, वेल टू do फॅमिलीतनं आहे, महागाई आणि या सगळ्या मुद्द्याभोवती फिरत असलेला, त्यामुळे ते ग्राहक केंद्रित त्यांच्या पॉलिसीज राहिलेल्या आहेत. वेळात शेतकऱ्यांना काय हवंय की आम्हाला शेतमालाला चांगला भाव द्या. पण हे सरकार काय करतात, ज्यावेळेला लोकसभेत फटका असा बसला ग्राहक केंद्रीय धोरणामुळे शेतकरी नाराज झाला, तर आता शेतकऱ्यांसाठी काही योजना आणल्या.
वा वा वा. हम्म
पण शेतकऱ्यांसाठी योजना काय आणल्या तर वीज बिल माफी, दुसरं म्हणजे काहीतरी प्रति हेक्टरी मदत देणं किंवा म्हणजे आमूलाग्र बदल जे अपेक्षित आहेत ते शेतकऱ्यांकडनं होत, हा मलमपट्टी होते.
हम्म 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 ती मलमपट्टी झाली.
त्यांचं असं म्हणणं आहे हा
पण तरी प्रचाराच्या उत्तरार्धात दोन्ही बाजूनी कर्जमाफीची घोषणा पण झाली आहे.
हो.
कर्जमाफी. तर मुळात असं आहे की शेतकऱ्यांना हे फिलिंग आलेलं आहे की हे सरकार ग्राहक केंद्रीय आहे आणि ग्राहक केंद्री असल्यामुळे ह्यांना जेव्हा फटका बसला तेव्हा आमचा विचार केला जातोय, पण त्यातही असं भरीव काय दिलं जात नाही.
हम्म हम्म
म्हणजे वरवरची मलमपट्टी आहे. जर त्यात त्यांचा फक्त मुद्दा एवढाच आहे की आम्हाला जर चांगला दर मिळाला आमच्या शेतमालाला तर आमच्या सगळ्या समस्या सुटतील.
हम्म
पण शेत म्हणजे स्वामीनाथन आयोगानुसार दीडपट हमीभावाची आम्ही हमीभाव दिलेला असा उच्चारावाने सांगितलं गेलं, पण त्यातले जे सूत्र आहे म्हणजे A two C plus C two आणि एफ एल म्हणजे फॅमिली लेबर आणि सी टू, हा जो मुद्दा आहे ना, म्हणजे सगळ्या गोष्टी त्यात भुईभाडं आलं पाहिजे, फॅमिली लेबर आलं पाहिजे, सगळा उत्पादन खर्च जोडून त्याच्यावर दीडपट हमीभाव दिला पाहिजे.
ग्वाही दिली. हम्म
ही एक म्हणजे काय त्याला म्हणतात की हा स्वप्न होता.
ते स्वप्नवतच आहे अजून शेतकऱ्यांसाठी.
म्हणजे स्वामीनाथन आयोगानं जे अपेक्षित आहे ना तो हमीभाव मिळत नाही, त्यामुळे आमच्या समस्या आहेत.
हम्म
शेतकऱ्यांना फक्त एवढंच पाहिजे की आम्हाला नीट हमीभाव द्या, आम्हाला आमच्या शेतमालाला चांगला दर द्या आणि थोडंसं अर्थसहाय्य त्यांना इनिशियल स्टेजला ज्या उत्पादना
हम्म त्यामुळे तू जे म्हणतोस ना की ते ग्राहक केंद्री, म्हणजे त्याची त्या कॉईनची उलटी बाजू आपण म्हणूयात की शेतकरी विरोधी, म्हणजे सरकार शेतकरी विरोधी आहे अशी जी एक भावना तयार झालेली आहे ती भावना कितपत काढण्यामध्ये यश येते सत्ताधारी पक्षाला, त्यावर हा मुद्दा किती
हा अशी शेतकऱ्यांमध्ये भावना तयार झालेली आहे.
नाही, हा रोष लक्षात आल्यामुळेच भावांतर योजना,
प्रभावी ठरेल ते ठरेल.
हा, भावांतर योजना आणली त्यांनी.
भावांतर योजना आणली गेली
हा हमी भावातला रोष कमी करण्यासाठी भावांतर आणि कर्जमाफी
हम्म
आणि हा सोयाबीनमध्ये प्रति हेक्टरी मदत करण्याचा जो मुद्दा असेल,
हे नंतर आलेली घोषणा आहेत या सगळ्या.
हो, माफीचा मुद्दा असेल तर यातूनच हा म्हणजे तो असंतोष कमी करण्याचा प्रयत्न केला.
वीज बिल माफीचा मुद्दा असेल, छोट्या छोट्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यातनं आणि दुसरी एक महत्वाची महत्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीने हा मुद्दा एनकॅश करण्यात ते पण अपयशी ठरलेत. म्हणजे सरकार विरोधात रोष आणखीन वाढता ठेवता आला असता त्यांना, तो त्यांना एनकॅश करता आला नाही.
हा, पण तो त्यांना तेवढा इनकॅश करता आला नाही जितका करता येणार. रौनक, येते तुमच्याकडे. अगोदर.